नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobs च्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेत आहोत, ज्यामध्ये ज्युनियर असिस्टंट अर्थात कनिष्ठ सहाय्यक पदांसाठी भरतीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये तुम्हाला वेतन 5,200 ते 20,200 या ठिकाणी मिळत आहे, ज्याबाबत अधिक माहिती आपण या ठिकाणी घेणार आहोत. कोणतीही पदवी असेल तर बेसिक क्वालिफिकेशन तुमचं लागणार आहे अर्ज करण्यासाठी आणि महाराष्ट्रामध्ये नोकरी ठिकाण तुमचं राहणार आहे, त्यामुळे नक्की तुम्ही या ठिकाणी प्रयत्न करू शकता. कायमस्वरूपी सरकारी नोकरी आहे, ज्यासाठी संधी तुम्हाला ही उपलब्ध झालेली आहे. आज आपण डिटेलमध्ये या भरतीबाबतचाच अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. व्हिडिओ डिटेलमध्ये बघा मित्रांनो. अर्ज यासाठी ऑफलाईन तुम्हाला दिलेल्या ॲड्रेसवर सेंड करायचा आहे, हे महत्त्वाचं आहे, त्यामुळे मेक शुअर तुम्ही व्हिडिओ डिटेलमध्ये पाहाल. बघा, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. Seamen's Provident Fund Organisation Mumbai यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट होत आहे. ही एक ऑटोनॉमस बॉडी आहे किंवा इन्स्टिट्यूट आहे, Ministry of Ports, Shipping and Waterways, Government of India यांच्या अंडर, त्यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट होत आहे. थोडक्यात सेंट्रल गव्हर्नमेंटची नोकरी तुम्हाला या ठिकाणी मुंबई महाराष्ट्रामध्ये करण्याची संधी उपलब्ध झालेली आहे. डिपार्टमेंट मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेलं आहे, सीमन्स प्रोव्हिडंट फंड ऑर्गनायझेशन, जे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या पोर्ट्स, शिपिंग अँड वॉटरवेज मिनिस्ट्रीच्या अंडर येतं. पुढे बघा, यासाठी त्यांनी काय म्हणलेलं आहे तर Seamen's Provident Fund Organisation SPFO is an autonomous body under the control of Ministry of Port, Shipping and Waterways, Government of India. Applications are invited for following up 5 post of junior assistant. 5 जागा आहे ज्युनियर असिस्टंटच्या, ज्यामध्ये SC साठी 1, OB साठी 1, तर ओपनच्या 3 जागा आहेत ऑन डिरेक्ट रिक्रुटमेंट बेसिसवर, असं त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. बघा, पुढे त्यांनी काय म्हटलं आहे तर पदाचं नाव ज्युनियर असिस्टंट, टोटल 5 जागा, SC ची 1, OBC ची 1, ओपनच्या 3. यामध्ये पे स्केल 5,200 20,200 हा तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे, जो रिवाइज 7 CPC नुसार या ठिकाणी लेवल 4चा असणार आहे. 25,500 प्लस तुम्हाला अलाउन्स जे काय असतील सेंट्रल गव्हर्नमेंटचे ते सुद्धा या ठिकाणी मिळत आहेत. एज क्रायटेरिया तुम्ही बघू शकता, 18 ते 25 वर्ष एज लिमिट या ठिकाणी राहणार आहे आणि ज्यामध्ये रिलॅक्सेशन मिळणार आहे as per government rule SC STला जे काय स्टँडर्डनुसार एज रिलॅक्सेशन असतं ते सुद्धा SC STला या ठिकाणी मिळणार आहे, हे महत्त्वाचं आहे. एज्युकेशन क्वालिफिकेशन आणि एक्सपिरियन्स बघा, महत्त्वाचं क्वालिफिकेशन काय असणार आहे तर ग्रॅज्युएशन कोणत्या विषयातील असेल तरी चालेल, पण त्याचबरोबर तुम्हाला at least 2 years experience in government offices or private firms with knowledge and experience of accounts जर असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. थोडक्यात नॉलेज अँड एक्सपिरियन्स तुमचा अकाउंटचा 2 वर्षाचा कमीत कमी या ठिकाणी असणे आवश्यक आहे. मेडिकल फिटनेसमध्ये सुद्धा त्यांनी काही गोष्टी मागितलेल्या आहेत, त्याही तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. मात्र मेन जर सांगायचं झालं तर टोटल 5 जागा आहेत, ज्यासाठी 18 ते 25 वर्ष एज लिमिट ओपनसाठी राहील. SC ST OBCला किंवा SCला OBCला ॲज पर कॅटेगरी तुम्हाला एज रिलॅक्सेशन मिळत आहे. आणि पदवीधर असाल आणि 2 वर्षाचा एक्सपिरियन्स तुमचा प्रायव्हेट किंवा गव्हर्नमेंट इन्स्टिट्यूटमधला अकाउंट्स रिलेटेड असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. पुढे बघा, यासाठी desirable qualification for above post त्यांनी सांगितलं की कॉम्प्युटर नॉलेज ऑफ त्यानंतर MS Office, Tally etcetera असेल तर तुम्हाला प्रेफरन्स मिळेल असेही त्यांनी मेन्शन केलेलं आहे. या व्यतिरिक्त self attest document shall be annex with the application. जो तुम्ही अर्ज पाठवणार आहे त्याबद्दल तुमच्याकडे त्याबरोबर तुमच्यापासून या ठिकाणी सेल्फ अटेस्टेड डॉक्युमेंट्स असतील ते सुद्धा रिक्वायर्ड आहे, ज्यामध्ये एज, कॅटेगरी तुमची कोणती आहे, एज्युकेशन क्वालिफिकेशन, डिझायरेबल क्वालिफिकेशन आणि वर्क एक्सपिरियन्स बाबतचे सर्टिफिकेट त्यांनी मागितलेले आहेत. पुढे बघा, age limit will be counted with reference to the last date of receipt of application असं त्यांनी सांगितलं आहे. 30 दिवसाच्या अगोदर तुम्हाला या ठिकाणी जो अर्ज आहे तो या दिलेल्या ॲड्रेसवर सेंड करायचा आहे. ॲड्रेस यांनी ऑलरेडी दिलेला आहे. The Commissioner, Seamen's Provident Fund Organisation, Krupanidhi, third floor, 9, Walchand Hirachand Marg, Malad Estate, Mumbai 400001 यावर तुम्हाला स्पीड पोस्ट किंवा रजिस्टर्ड पोस्टने हा अर्ज या ठिकाणी सेंड करायचा आहे. दुसऱ्या ॲप्लिकेशन, दुसऱ्या मार्गाने आलेला अर्ज स्वीकारला जाणार नाही आहे. या व्यतिरिक्त तुम्ही बघू शकता, त्या ॲप्लिकेशनवर किंवा जो फॉर्म असणार, ज्या लिफाफ्यामधून तुम्ही सेंड करणार, तर त्यावर क्लिअरली तुम्हाला मेन्शन करायचं आहे की application for the post of junior assistant in bold letters on top of the envelope असंही त्यांनी मेन्शन केलेलं आहे. Candidates are advised to retain photocopy तुमच्याकडे तुम्हाला एक ठेवायच्या फ्युचर रेफरन्ससाठी असंही त्यांनी मेन्शन केलेलं आहे. लक्षात घ्या, याचा फॉर्म जो आहे तो फॉर्मॅट हा तुम्हाला नोटिफिकेशनमध्येच अवेलेबल आहे, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन. कायमस्वरूपी या ठिकाणी ही नोकरी आहे, तुम्ही प्रयत्न करणे आवश्यक आहे. जर तुमच्याकडे 2 वर्षाचा एक्सपिरियन्स असेल तर नक्की तुम्ही अर्ज या ठिकाणी करू शकता. ग्रॅज्युएशन कोणतंही असेल तरी चालेल. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. Maha Jobs चॅनलवर अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.